मोठी बातमी समोर आलेली आहे मित्रांनो, 17,471 जवळपास पदांची पोलीस भरती होणार आहे. मागे बातमी आली होती की जवळपास 13,000 पद भरले जाते म्हणून, तर आता सरकारने 17,000 पदांना पूर्ण जे 21-22 मध्ये जे रिक्त पदं वगैरे झाली त्यांना मान्यता दिलेली आहे. ठीक आहे, तर हे लवकरात लवकर भरती करू असं त्यांना बोलले आहेत. तर आता नेमकी ॲडव्हर्टाइजमेंट वगैरे कधी येते काय पूर्ण, ठीक आहे, GR वगैरे आलेला आहे, तुम्ही GR बघू शकता, तिथं नोटीस तुम्हाला दिसत असेल. तर ह्या सर्व गोष्टी आहेत, पण जोपर्यंत ॲक्च्युअलमध्ये ॲडव्हर्टाइजमेंट पूर्ण आणि तारीख ऑनलाईन OMR पद्धतीनंच होणार आहे ऑनलाईन, ठीक आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या तारखेपर्यंत येत नाही की ॲक्च्युअल आपल्याला बघायला मिळत नाही किंवा पोस्ट नाही करत, तोपर्यंत म्हणजे कसा करणार, भरणार, देणार. आता लास्ट व्हिडिओ टाकलो मी उधारी वगैरेचा, तिथंही असाच भाऊ देतो ना, करतो ना, पाहतो ना, परून जातो का, ह्या गोष्टी काही नाही मॅटर नाही करत. बिलकुल टायमावर जोपर्यंत होत नाही तोपर्यंत काहीच सांगता येत नाही. आणि समोर आता लोकसभा, ठीक आहे, विधानसभा, जे काय निवडणुका वगैरे आहेत त्याच्यामध्ये कमी जास्त थोडंसं मग इकडे कसं हा डिपार्टमेंट, प्रत्येक डिपार्टमेंट या कामात लागते, मग इकडे दुर्लक्ष होऊन जाते. तर ह्या गोष्टी आहेत. तर कधीपर्यंत भरती होते, होऊ शकते लवकर, काही मोठी गोष्ट नाही, ॲडव्हर्टाइजमेंट काढू शकतात. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं जर ज्या बिलकुल आली ॲडव्हर्टाइजमेंट डिटेलमध्ये पूर्ण एक्सप्लेन करेनच व्हिडिओ ह्याच्यावर की कोणत्या पद्धतीने आहे, कसं आहे, काय म्हणून. ठीक आहे, माहिती होईलच आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करून घ्या मित्रांनो. Gavakadche Guruji.